तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय भारतीय जनता जनता पार्टीची पत्रकार परिषद नगरपालिका निवडणूक संदर्भात पार्टीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषद आज उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली या परिषदेला भाजप तासगाव तालुका अध्यक्ष भैया पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांची हो उपस्थिती होती उपस्थित मान्यवर अमित लोंढे जिल्हा सरचिटणीस नगरपरिषद तासगाव धनंजय शिंदे जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्रशांत कुलकर्णी तालुका सरचिटणीस नामदेव अप्पासू पाटील क्रीडा आघाडी अध्यक्ष संजय दाजी चव्हाण शिवसेना तालुका अध्यक्ष शिवाजीराव गुळवे आरपीआय शहराध्यक्ष पत्रकार परिषदेत व्यक्त केलेले मुद्दे खालीलप्रमाणे तासगाव नगरपालिकेची निवडणूक भाजपा स्वतःच्या ताकदीवर लढवणार भाजपने स्पष्ट केले की येणारी निवडणूक सर्वच जागांवर पक्ष स्वतंत्रपणे पूर्ण ताकदीने लढवणार आहे पैसा नाही पण स्वच्छ प्रतिमा आहे भाजपच्या उमेदवारांकडे पैशाची ताकद कमी असली तरी त्यांचे चारित्र्य प्रामाणिकपणा आणि स्वच्छ प्रतिमा यावर आम्हाला विश्वास आहे असे पक्षाने त्यांनी सांगितले नगरसेवकांपासून नगराध्यक्षापर्यंत सर्व उमेदवारांची नावं ठरवलेली आहेत युतीची चर्चा करायची असेल तर भाजपच्या घोषित उमेदवारांना पाठिंबा देण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली बदल झाला तर तो वरच्या स्तरावर प्रादेशिक पातळीवर चर्चा न होता कोणताही बदल झाला तर तो थेट वरिष्ठ स्तरावरच होईल असेही सांगण्यात आले पन्नास वर्षाच्या दोन गटाच्या परंपरेला ब्रेक तासगाव नगरपालिकेत गेली पन्नास वर्षे दोनच गटामध्ये निवडणुका होत आल्या या परंपरेला छेद देत तिसरा सक्षम पर्याय म्हणून भाजप पूर्ण ताकदीने रिंगणात उतरणार आहे असा ठाम संदेश देण्यात आला प्रतिनिधी अनिल साळखे आज जे छाननी झाली त्या भारतीय जनता पक्षाचे बारा प्रकारचे कोणी उमेदवार आणि थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार यांचे सर्व अर्थ वैद्य ठरलेले आहेत या भारतीय जनता पक्षाच्या पॅनलमध्ये शिवसेना शिंदे गटाचे तीन उमेदवार भारतीय जनता पक्षाच्या कवळ या अचानक पोलीस लास्ट स्टेजला बोलणी झाल्यामुळं कवळ्या चिन्हावर आम्ही उभे करत आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक उमेदवार कमळ्या चिन्हावरती त्यांनी या पॅनेलमध्ये समावेश केलेला आहे हे पॅनेलचे आमचे चोवीस आणि एक असं पंचवीस उमेदवार झाले असतील तरीही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाबरोबर आमच्या काही प्राथमिक चर्चा चालू आहेत या चर्चा दोन दिवसामध्ये करून त्यांना ही ती राज्यामध्ये माहिती आहे त्या पद्धतीनं शहरामध्ये सुद्धा मायुतीचं पॅनेल म्हणून लढण्याची आमची एक सकारात्मक मास्तिकता आहे त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत गेल्या चाळीस ते पन्नास वर्षामध्ये तासगाव शहरामध्ये पहिल्यांदाच दोन गटांना पर्याय म्हणून तिसरं पॅनेल उभं राहते संपूर्ण पॅनेल उभं राहते आणि ते भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय आणि या सगळ्या राष्ट्रवादी अजितदागड अशा सर्वांच्या एकत्रित येण्यानं या शहरामध्ये एक चांगलं पॅनेल उभं करू शकलो आणि सर्वसामान्य लोकांना आणि सर्वसामान्य उमेदवारांना बरोबर घेऊन आपण न्याय देऊ शकतो ही भावना निश्चितपणे प्रबळ आता झालेली आहे जर या पॅनेलचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये असं कोणतंही पॅनेल नसतं ज्यामध्ये या शहरातील विविध समाजांना प्रतिनिधित्व दे प्रतिनिधित्व देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे त्या सर्व समाजांना प्रतिनिधित्व देत असताना शहरातील गोरगरीब सगळे आणि सर्वसामान्य सगळे उमेदवार आम्ही पॅनेलमध्ये उभं केलेलं आहे राजकारणामध्ये आम्ही बघतोय शहरामध्ये की पाहिजे अशा मानसिकतेतून विरोधात दोन्ही पॅनेल झालेले आहेत आणि तासगाव शहरातील सर्वसामान्य गोरगरीब गरीब समाजाला जनतेला आणि मतदारांना आम्ही त्या प्रभागात उभं राहून विकत घेऊ शकू आणि पैसे मी पन्नास लाख खर्च करणार एक कोटी खर्च करणार दोन कोटी खर्च खर्च करणार ही जे पैशाच्या उन्मादामध्ये जे पॅनेल उभं राहिलेलं आहे निश्चितपणे तासगावची स्वाभिमानी जनता या गरिबांच्या पॅनेलसमोर उभं राहील भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलसोबत उभं राहील आणि पैशाच्या जीवावर आम्ही काही करू शकतो या मागण्यातलं जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना या निवडणुकीमध्ये नेस्तनाबूद करेल याची मला खात्री वाटते ठीक होते अजय काका इच्छुक होते अमोल शिंदे इच्छुक होते हे सगळेच प्रतिष्ठित आणि ज्येष्ठ नेते होते त्यांना शेवटच्या क्षणापर्यंत विकीच धरणं शेवटच्या अर्ध्या तासामध्ये त्यांना फसवणं असले प्रकार ह्या इलेक्शनमध्ये झालेले आहेत आणि हा दोष कदाचित नेत्यांच्या उमेदवारी मागणाऱ्यांचा आहे वे, त्यांच्यावर भेटेच धरण्याचं कारण काय या सगळ्या लढतीमध्ये त्यांच्या मनोमंजनाच्या चर्चा चालू होत्या हे मूळ कारण आहे हे सगळ्यांना वेठी धरायचं त्यांना जर वेठी धरलं नाही आणि शेवटच्या शहरापर्यंत फसवलं नाही तर शहरातील अनेक उमेदवार भारतीय जनता पक्षाकडे त्यांचा गोडा होता तिकडून उभा राहतील या भीतीपोटी शेवटच्या क्षणामध्ये भाजपच्या कार्यालमध्ये ही मात्र उभा राहू किंवा अन्य कुठल्या पक्षामध्ये उभा राहू नयेत अपक्ष उभा राहू नये बंड करू नये यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत फसवण्याचं काम त्यांना त्या गटाच्या नेत्यांनी केलं भीती होती त्यांना त्यांना भीती अजूनही भीती आहे त्यांना हे जे अपक्ष राहिलेले हे जर सगळेच म्हणून जर आम्ही हे ताकद लावली त्यांनी मदत केली आम्हाला चांगला सकारात्मक प्रतिसाद दिला तो तर निश्चितपणे धक्का निकाल या सांगली जिल्ह्यातच असतो म्हणून तिसरं पॅनल लागलं नसतं भाजपचं तर त्या दोघांची इति झाली असतं का असं वाटतंय का तिसरं तुमचं पॅनल लागलं नसतं काय वातावरण असतं लोकांचं असं मत आहे पॅनल तुम्ही जर ते उभं केलं नसतं तर दोघांनी मनोमिनल करून सगळ्यांना वारं सोडलं असतं परंतु भारतीय जनता पक्षाच्या पॅनलच्या उभार असते आणि ते भीतीपोटीच मग त्यांनी ते बाजूला ठेवलं काही ठिकाणी असं वाटते की हे सेटलमेंट झालेलं आहे जाणीवपूर्वक अशा उमेदवार ते त्या त्या वॉर्डामध्ये एकमेकांच्या विचारानं टाकलेले आहेत दुर्दैव असं आहे की इलेक्शन लागले छाननी झाले आता प्रचाराचा वेग येईल परंतु दोन्ही गटाचे नेते याविषयी मौन सोडायला तयार हे दुर्दैव आणि दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये जे उमेदवार कासगामध्ये जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे हे सगळे फ्रेश युवावर्ग आहेत आणि वेगवेगळ्या समाजात प्रतिनिधित्व करणारीही ही लहान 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 सामान्य कार्यकर्ते राजकारणामध्ये पैसा हा अंतिम ध्येय असू शकत नाही राजकारणामध्ये पैशाच्या जीवावर प्रत्येक निवडणूक येत नाही हे शिकवायची वेळ आता इथं या दोन्ही पॅनेलला आलेले आहेत कारण त्यांचे उमेदवार निवड ही त्याच पद्धतीनं झालेले आहे या मध्ये आमच्या सामान्यच मास्क आहेत कोण लँड माफी मा नाही कोण वाळू मापिया नाही कोण मटकावाला नाही कोण दोन नंबरवाला नाही कोणी त्यांनी फ्रेश मास्क आहेत आणि सर्वसामान्य लोकांची काम करणारी मास्त आहेत मले त्यांच्याकडे थोडंसं त्यांचं उत्पन्न कमी असेल त्यांच्याकडं आर्थिक सोर्स कमी असेल परंतु गरिबांचं विरुद्ध हे श्रीमंतांचे दोन टोळ्या असं त्याचं स्वतः त्रासगावच्या विकासासाठी आपलं काही जाहीर माहिती तासगावमध्ये सर्वात प्रथम महत्त्वाचा विषय आहे तो पार्किंगचा आणि ट्रॅफिकचा कुठल्याही परिस्थितीमध्ये तासगावची डेव्हलपमेंट होण्यासाठी येथील जे रस्ते आहेत ते थोडेसे साईडनं वळवून आपल्याला पुढे यायला आहे वास्तविक रिंग रोडचं तर एक वर्षापूर्वीपासून डिजिटल नगावरला जायचं आहे परंतु प्रत्यक्षात त्याचं काय होताना दिसत नाही आणि भारतीय जनता पक्षाचे आदरणीय नेते नितीनजी गडकरींचे यांच्या माध्यमातून बायपास रोडसाठी जरी पैसे मंजूर झाले तर मला एक कळत नाही की भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी भारतीय जनता पक्षाच्या मंत्र्यांनी पैसे देऊन सुद्धा हे एक काय म्हटलं जातं की श्रेयवादाची लढाई काय केली जाते आम्हाला यामध्ये पडायचं नाही श्रेयवादाच्या लढाईमध्ये पण हे सगळं घडतंय ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून घडतंय दुसरी गोष्ट एम आय डी सीनंच साताविषयी घेतला संजय दाजी शिवसेनेचे तालुका प्रमुख त्यांनी वाहत केला होता स्वतः उद्योगमंत्र्यांनी इथे येऊन स्पष्टपणे सांगितलं की संजय दाजींनी पत्र दिलं म्हणून एम आय डी सी मंजूर झालं परंतु थोडासा मीडिया ताब्यात घेऊन वेगवेगळ्या प्रकारे ॲडवटाईज आणि जाहिरातबाजी करून प्रत्येक गोष्ट फ्रेम घ्यायचं काम इथं घडलं जातं असं काही यापुढे होणार नाही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आणि युतीच्या माहितीच्या माध्यमातून केंद्रात राज्यामध्ये सरकार आहे त्या सरकारला साथ घालून कासगावच्या विकासासाठी अनेक प्लॅन आपल्याला राबवावे लागते पार्किंग रस्ता हे तर आहेच हे सामान्य काम आहे परंतु आम्हाला खात्री आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री दादा पाटील पालकमंत्री ह्याच्या माध्यमातून तासगाव शहरासाठी आम्ही भरपूर निधी भरपूर निधी हा शब्द वापरतोय कारण गेल्या चार वाए, चार महिन्यामध्ये तासगावच्या ग्रामीण भागामध्ये पालकमंत्री चंद्रकांत दादानी जवळपास नऊ नऊ कोटीचा निधी दिलेला आहे तासगाव शहरामध्ये पाच वर्षामध्ये संधी दिली तर शंभर कोटी रुपयाचा निधी आम्ही इथे सुरू जाणू शकतो याची आम्हाला माध्यमातून सामान्य कुटुंबातील लोक तर नगरसेवक सगळाध्यक्ष होणार असतील तर सर्वांनी नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये मोठे करून राहावं आणि या सर्वसामान्य दोन तरी उमेदवाराला त्यांनी निवडून देण्यासाठी प्रयत्न करावं असं मी सर्वांना आवाहन